Hello guys, welcome back to Mani's lifestyle. Guys बघा, तर आज मी ना अलिबागला गेलेले, तर तिकडे मला फणस दिसले आणि फणस मी आणलेलं आहे, कारण की मुलांना फणस फार आवडतात म्हणून मी तीन फणस आणलेले आहेत. आमच्याकडे इकडे पन्नास रुपये पाव आहे. तुमच्याकडे कसं म्हणजे किती कशी पाव आहेत ते तुम्ही सांगा. पण एक पाव आणल्यानंतर मुलांचंही मन भरत नाही आणि एक पावमध्ये खूप कमी बसतात, त्याच्यामुळे मी दरवर्षी कोकणात तिकडे गेल्यानंतर फणस हे आणतेच. आंबे आणि फणससाठी आम्ही खास जात असतो. तर मे एंडिंग आहे आणि सीझन आता संपत चाललेला आहे, तर म्हणून स्वस्त पण मिळतं आणि छान पण मिळतं. आणि मला खूप कमी याच्यामध्ये हे फणस मिळालेले आहेत म्हणून मला जास्तच आवडले. पण फणसाकडे बघून हे वाटतं आहे की बाहेरचं आवरण जे आहे त्याचं काटेरी आणि आतमध्ये इतके सुंदर गोड लुसलुसीत छान असे गरे मिळाले जेव्हा, तेव्हा मन इतकं आनंदी आणि प्रसन्न झालं की चला आपण जे पैसे दिलेत, खर्च केले फणसावरती, ते आपले मार्गी लागले. म्हणून मला खूप आनंद झालेला आहे आणि तुमच्याशी शेअर करावंसं मला हा व्हिडिओ वाटला, म्हणून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की पाव किलो घेऊन त्याच्याने म्हणजे काही मन पण भरत नाही आहे आणि एवढंसं येतं आणि कोणी कशी हात लावले, कोणी काय केलं, कसे काढले ते पण नाही. स्वच्छताही आपल्याला बाहेरची वाटत नाही पाहिजे तशी. तर बिया पण मिळतात, ह्या बिया पण उकळून आपण खाऊ शकतो छानपैकी. आणि फणसही पटापट पटापट काढले. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडल्या असेल तर तुम्ही फणस खायला येऊ शकता. चलो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.